बाळ रडत आहे, आता कामं पडलीत, काय करू आता मी तरी. आले काय नु बाई. बरं या, पाणी नेऊन देते, नाही तर परत चिडचिड करते माझ्यावर. धरावं तुम्हाला पाणी.
काय आवाज चाललाय? ती गॅलरी बंद करून घे पहिली तिकडं.
बरोबर.
स्वयंपाक झाला का?
नाही अजून.
काय अजून स्वयंपाक झाला नाही? काय काम करत असते दिवसभर तू?
नाही करायचंय आत्ताच.
काय अवतार करून घेतलाय तू हा? काय ते गाऊन घातलाय पोत्यावर दिसतंय. जरा काहीतरी साडी बिडी घालीत जा काहीतरी. काय नुसत्या साड्या घेऊन ठेवल्यात फक्त, एक घालायचा तपास नाही, फक्त साड्या घेऊन ठेवायचा आणि शेवटी तो पोत्यावाने गाऊन घालून बसायचा. एक साडी घालायला टाईम नाही तुला. स्वयंपाक तर काय कधी तुझा टाईम उरकत नाही. बाकीचे कामं तर काय तू पटपटा उरकीत नाही, नुसतं आपलं बघत बसायचं. तुम्हाला बायकांना दिवसभर काय कामं असतात बरं घरी?
आई, एवढे कपडे परत तयार झाले धुवायला. आधीच बाळाचे पडलेत बादलीवर. काय करावं तरी काय आता. बाई, ही फुलं पण किती खराब झालीत, यांना पण धुवून काढावं लागेल. सध्या परिस्थिती अशी आहे ना, कोणाला किती सांगा काय फरक पडत नाही. नवऱ्याला, घरच्यांना, सगळ्यांना वाटतं कामं अशी वेळेवर झाली पाहिजेत, थोडंसुद्धा अजिबात पुढे मागं झाली नाही पाहिजेत. पण त्यांना आता हे थोडी माहिती आहे की रात्रभर बाळ किती वेळा उठतं, त्यामुळं माझी झोपही अपुरी राहते आणि दुपारी पण झोपता येत नाही की ज्या झोपेमुळे बाळ कुठं इकडं इकडं जाऊन काही नवीन हे नको उभं राहायला संकट. पण आता त्यांना किती काही सांगितलं तरी काही समजणार आहे का? बरं, काम तर कोणी करू लागत नाही, पण टोमणे मारायचं कोणी बंद होत नाही. किती म्हणलं टोमणे मारायचे बंद करा तर टोमणे मारायचं कोणी बंद होत नाही. बरं, रात्री रात्र बाळ उठून बसतं, त्याला दूध पाजताना कंबर पाठभर एक होऊन जाती. बरं, दिवसभर मला केस विचरायला सुद्धा टाईम राहत नाही. मला नाही वाटत का मी मस्त छान राहावं, मस्त छान छान ड्रेस घालावेत, छान छान साड्या घालाव्यात, व्यवस्थित एकदम नीटनेटकं टापटिपीत आवरून राहावं, मला पण वाटतं. पण मी तरी काय करणार? दिवस असा कामामध्ये कुठं निघून जातो कळत नाही. बरं, सकाळ ते संध्याकाळ आणि रात्रभर मुलाचं सगळं मलाच पाहावं लागतं.
बरं, बाळाकडं दुर्लक्ष करून जमणार आहे का? त्याला तर पाहणंच आहे. बरं, बाळ अजून खूप छोटं आहे. बरं, त्याचं बालपण पुन्हा येणार आहे का? त्याच्याकडं लक्ष देणं हे गरजेचंच आहे. हे का कळत नाही कोणाला? बरं, कितीही सांगितलं तर त्यांच्या डोक्यामध्ये काही प्रकाश पडत नाही. जे ते येतंय माझ्यावरच राग काढीत आहे. म्हणजे मी काही सगळ्यांचं ऐकूनच घ्यायचं का नेहमी? घरातल्या इतर मंडळींना पण काय होतं थोडंसं दुसऱ्याला समजून घ्यायला. नाही होत माझी कामं वेळेवर, काय करणार मी? बरं, दिवसभर कोणी ना कोणी काही ना काही चालू राहतं. भांड्यांचा जसा गराडा होतोय, कपडे तर काही सांगूच नका, बाळाचे वेगळेच, बाकी घरच्यांचे वेगळेच, यांच्या ऑफिसचे वेगळेच. बरं, सगळे मलाच कामं करायचे असतात. माझे पण हात दुखून जातात. बरं, मी पण माणूसच आहे ना, का मशीन आहे सगळी कामे वेळेवर एकदम पटापट करायला? होतं थोडंफार पुढे मागे, बाकीच्यांनी पण समजून घेतलं पाहिजे. पण असं कधीच होत नाही. जे ते येतात टोमणे मारून मोकळे होतात. पण त्या टोमण्यांमुळे आपल्या मनाला किती वेदना होत असतील हे कोणालाच कळत नाही. बरं, सगळ्यांना वाटतं आपण थोडंसं हिला बोललो की लगेच तोंड फुगून बसते. पण आता त्यांना काय माहिती, जे बोललेले शब्द आहेत ते इतके मनाला लागून जातात. असं वाटतं आपण इतकं केलं तरी कोणाला काहीच नाही, तर मग करायचं तरी कशासाठी? हे ऐकून घेण्यासाठी की तू करती काय दिवसभर? एक वेळ सर्वांनी माझ्या जागेवर येऊन पहा, मग कळेल मूल लहान असल्यावर आईचे किती हाल होतात ते.